हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि बंगालमधलं आता रुटीन सुरू झाले तर म्हटलं चला आज तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते माझं बंगालमध्ये रुटीन कसं असतं सकाळचं. छान सकाळ सकाळ झालं ते अर्णव कुणाल स्कूलला जाणार आहे, त्यामुळं मी पण लवकर उठले. बाहेर येऊन बघतोय तर काय किती छान रेनबो आला होता. आणि हा व्हिडिओ पंधरा दिवसाच्या पाठीमागचा आहे. तर इथं ना तेव्हा वादळ वगैरे आलं होतं, पाऊस वगैरे पण भरपूर झाला होता आणि तेव्हाच हा रेनबो वगैरे पण आला. खूप छान वाटलं. तुम्हाला पण म्हटलं दाखवावं व्हिडिओद्वारे, तर मी लगेच व्हिडिओ घेतला आहे. आणि सकाळ सकाळी वातावरण कसं आहे तेच कळत नव्हतं. हलकं हलकं ऊन पण होतं, आभळ पण आलं होतं, पाऊस येईल असं पण वाटत होतं. सगळं वातावरण मिक्स झालं होतं.
आणि चला सकाळपासून ना कामाची खूप गडबड होती, व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आणि आज बंगालमध्ये वातावरण पण खराब आहे, सकाळपासूनच आभाळ आले आणि आता पाऊस ना भरपूर असा पाऊस आलाय. न्यूजला सांगितलं होतं बंगालमध्ये ना म्हणजे तुफान वगैरे येणार आहे, तर भरपूर असा पाऊस पण येणार आहे. आता स्वयंपाक वगैरे झाला, फौजींना टिफिन दिलाय आणि बाहेर एकदम जोराचा पाऊस चालू आहे. थोडीफार घरातली कामं आवरल्यात, कपडे वगैरे धुतल्यात, कपडे मशीनला लावल्यात सुकवायला, हातानं धुतल्यात आणि सुकायला मशीनला लावल्यात. बाकी घरातलं म्हणाल तर सगळं आवरलंय, सगळं फरशा भांडी जेवण सगळं आवरलंय, फौजींना टिफिन दिलाय. चला तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते.
आणि पाऊस पण ना भरपूर झाला होता. इथं खिडकीच्या साईडला आपला फॅन होता, टेबल होता, तो पूर्ण भिजून गेला. मी फौजींना टिफिन द्यायला गेली होती तोपर्यंत एवढा जोराचा पाऊस आला की सगळं घरामध्ये पाणी आलं, सगळीकडे पाणी पाणी झालं.
भरपूर असा पाऊस पडतोय आणि जास्त मोठा पाऊस आला ना आपल्या इथं मोठी खिडकी आहे त्यामुळे सगळं पाणी आतमध्ये होत येते. इथं काही भाज्या फळे वगैरे मी टेबलावर ठेवलेली सगळं भिजून गेले. हा फॅन पण तिथं होता तो पण भिजला, त्याला मी थोडंसं पुसून घेते. मी फौजींना टिफिन द्यायला गेली तोपर्यंत एवढा मोठा पाऊस आला, घरामध्ये सगळीकडे पाणी पाणी झाले. ते सगळं आता क्लीन करून घ्यायचं आहे. चला आता जेवणाचा टाईम झाले, साडे अकरा वाजले, पण मी पावसातून भिजून आल्यामुळं मला चहा प्यायची इच्छा झाल्या, तर थोडासा आता मी माझ्यासाठी चहा बनवते. त्यावर आपला कुणालचं पण टाईम होईल, थोड्या वेळानं कुणालला पण आणायला जायचं आहे. चला तर आता चहा वगैरे घेते थोडासा आणि त्याच्यानंतर बघूया बाकीचं काय काय. आणि इथं पण वातावरण ना अचानक बदलतं, कधी काही कळत नाही, कधी पाऊस कधी ऊन. आता सकाळी म्हणजे थोडंफार ऊन पडलं, जास्त पण नाही, थोडा वेळ ऊन पडलं होतं, वाटलं नाही पाऊस येईल, आभाळ तर होतं पण हलकं हलकं ऊन पण पडत होतं. तोपर्यंत अचानक पाऊस आलाय आणि आता दोन तीन दिवस इथं पाऊस येईल असं सांगितलंय, तर बघूया आता काय काय होतंय. सकाळी म्हटलं डेली रुटीन इथलं सकाळचं घ्यायचं, बंगालमध्ये माझं सकाळ सकाळचं काय काय रुटीन असतं विचार केला, पण परत एवढी गडबड झाली कारण अर्णवचं स्कूल सात वाजता असते, त्यामुळे मला लवकरच जावं लागलं, म्हणजे लवकर आवरावं लागलं, व्हिडिओ काय घ्यायला जमला नाही.
चला मी चहा ठेवते आणि नंतर बोलते.
आणि आता इथं मस्त मी चहा वगैरे बनायला ठेवलाय. चला तर चहा घेते.
आणि बघा आता ना पाच वाजल्यात, तर इथं हलका हलका अंधार पडायला सुरू झालाय आणि छान वाटतंय. थंडीचं थोडं म्हणजे हळू हळूहळू थंडी सुरू होईल. इथं हलकं हलकं वारं थंडगार लागते तर खूप छान वाटतंय. तर इथं ना गरमीचे दिवस नको वाटत आहेत, पण आता थंडीचे दिवस येणार आहेत तर मनाला खूप छान वाटते की थोडी हलकी हलकी थंडी तरी मिळेल. चला आपला कृणाल आलाय, मी तुम्हाला दाखवते.
आणि त्याच्यानंतर दुपारी काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आता संध्याकाळची वेळ होती, मस्त माझं सगळं घरातलं आवरलं होतं. आता मला अर्णव कुणालचा थोडा अभ्यास घ्यायचा आहे, त्याच्यानंतर त्या दोघांना पार्कमध्ये खेळायला पण घेऊन जायचं आहे. कारण अभ्यास जेवढा गरजेचा आहे ना तेवढं मुलांना खेळायला पण गरजेचं आहे. खेळल्यानंतर थोडं त्यांचा माइंड पण फ्रेश होऊन जातो.
आणि आता एवढा वेळ बाहेर खेळून आलाय, त्याला तरी पण घरी यायचं मन नाही, अजून पण खालीच खेळतोय. तर आता त्या दोघांना पण बोलवते आणि पहिल्यांदा अभ्यास करून घेते. आता त्या दोघांचं स्कूल सुरू झालंय ना आणि लगेच एक्झाम पण आहे अर्णवची पुढल्या महिन्यात, तर आता अभ्यास थोडा जास्त आहे, आता थोडं लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर पुढल्या महिन्यात जेव्हा एक्झाम येतील ना तेव्हा मग अवघड होऊन जाईल. मग अभ्यास कंप्लीट असला ना तर एक्झामला पण बरं पडतंय. थोडेसे अर्णवचे क्वेश्चन आन्सर वगैरे लर्न करून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्झामला इझी होईल. एक तारखेपासून एक्झाम आहेत, एक डिसेंबरपासून. आणि खूप छान वाटतंय, हलकं हलकं ना थंड वारं सुटलंय आता, तर मस्त असं वाटतंय.
आणि सकाळी इथं पाऊस पडला आणि आता बघा वातावरण ढगाळ झालंच होतं, तर छान वाटतंय, हलकं हलकं थंडगार वारं सुटलं होतं. आता इथं पाऊस पडल्यानंतर हळूहळू थंडी पण सुरू होणार, तर थंडीचे दिवस येतीलच. आता अर्णव कुणाल घरी आले होते, दोघांचा मला अभ्यास घ्यायचा आहे. आणि कुणालना सायकल येऊन पडला. आता रोजचंच त्याचं ते चालू झालं आहे, सायकल येऊन पडायचं. सायकल घेतली आहे ना तेव्हापासून सायकल चालवायचं कमी आणि पडायचं जास्त, कारण त्याला बॅलन्स होत नाही, तर थोडंसं पडतोय तो, हळूहळू शिकेल. आणि त्याला आता बघा कंटाळा आलाय अभ्यास करायचा, कारण त्याला बाहेर खेळायला एकदा सोडलं ना असं वाटतं नुसतं खेळतच राहावं, घरामध्ये येऊन अभ्यास करायला नको. थोडा म्हटलं अभ्यास कर, त्याच्यानंतर परत मी तुला खेळायला घेऊन जाईन. तर आता बघूया काय काय अभ्यास दिला आहे स्कूलमधला. संध्याकाळचं असं रुटीन असतं, घरातलं आवरायचं, त्याच्यानंतर मुलांचा अभ्यास, थोडं मुलांना पण पार्कमध्ये घेऊन जाते आणि मी पण वॉकिंग करून येते, कारण दिवसभर घरामध्ये भरपूर अशी कामं असतात. थोडं बाहेर गेलं ना माइंड पण फ्रेश होतो आणि छान वाटतं, मैत्रिणी वगैरे भेटतात, सर्वांसोबत गप्पा वगैरे. आणि कुणाल अर्णव पण छान पार्कमध्ये खेळून घेत आहेत. चला तर ह्यांचा अभ्यास घेते आणि मी नंतर बोलते, करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता मुलांचा ना थोडा अभ्यास पण झालाय, आता मी त्यांना खेळायला घेऊन आल्या, कारण अभ्यास वगैरे झाला, थोडा टाईम होता अजून. आता साडेसहा वाजल्यात, लवकर अंधार पडल्यामुळं असं वाटतं किती वाजल्यात काय माहिती. तर बघा इथं चाललंय कुणालचं छान खेळायचं.
मुलांचं चाललंय खेळायचं, तोपर्यंत मी थोडं वॉकिंग करते.
आणि मी पार्कमधून ना मुलांना घेऊन घरी आली. घरी आलो तर फौजी आले होते, तर म्हटलं चला फौजींसाठी चहा बनवते. थोडासा मी माझ्यासाठी पण घेईन आणि फौजींसाठी पण. आणि आज फौजी म्हटले की तुम्हाला मोमोज खायला घेऊन जातो. गावावरून आल्यापासून मी फौजींना म्हणतोय मला मोमोज खायचे आहेत, घेऊन चला, पण फौजींना काही टाईमच भेटत नव्हतं. आज म्हटले चला थोडं टाईम आहे माझ्याकडं, आपण जाऊया. तर खूप छान वाटत होतं की अचानक म्हटलं अचानक म्हटलं ना की चला जायचं आहे मोमोज वगैरे खायला किंवा बाहेर शॉपिंगला, तर खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूपच छान वाटतं. तर म्हटलं चला जाऊया. मस्त चहा वगैरे घेतला आणि आम्ही निघालो आहे. अर्णव कुणालचा मी तर अगोदर थोडासा अभ्यास घेतलेला आणि आता थोडा घ्यायचाच होता, तोपर्यंत फौजी म्हटले जाऊया आपण बाहेर. म्हटलं आल्यानंतर घेता येईल. आणि आता मोमोज वगैरे खाऊन आल्यानंतर मुलं काही जास्त जेवण करत नाहीत, म्हटलं डाळ भात करायचा आल्यानंतर. तर जास्त काही लांब नव्हतं, जवळच आहे. आणि आता सातच वाजले होते, आपण साडेसात आठपर्यंत घरी येऊ. आल्यानंतर मग राहायला स्वयंपाक वगैरे बनवू. तर इथं मार्केटमध्ये आम्ही पोहोचलो होतो. संध्याकाळी मार्केटमध्ये थोडी जास्त गर्दी असते, कारण दिवसभर कसं हे मार्केट बंद असतं, संध्याकाळी पाच सहा नंतरच ओपन होते. तर मार्केटमध्ये गर्दी आहे. आता इथं माझे मोमोज वगैरे मिळतं ना, तिथं आपण पोहोचलोच होतो. चला आता फौजी इथं ऑर्डर देत आहेत. इथं बसायला वगैरे एका साईडला होतं आणि एका साईडला शॉप होतं, तिथं फौजी ऑर्डर देतील. आणि मी पण म्हटलं चला बसून घेऊया. तर हा व्हिडिओ ना इथंच संपवते. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला डेली रुटीनचा, माझं बंगालमधलं डेली रुटीन वगैरे मी थोडंफार शेअर केलं आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.